Audio Jungle.
माळशिरस तालुक्यातील फळणवणी, काळमवाडी व आजूबाजूच्या परिसरात बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्याच्या अनेक नागरिक शेतकऱ्यांच्या तक्रारी येत होत्या. या पार्श्वभूमीवर खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांनी वनखात्याचे उपवनसंरक्षक विशाल चव्हाण व वनपरिमंडळ पिलीव, माळशिरस, नातेपुते या अधिकाऱ्यांच्या समवते व ग्रामस्थांच्या उपस्थितीत फळवणी येथे आढावा बैठक घेतली. यावेळेस खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांनी ज्या भागात बिबट्या सदृश्य प्राणी दिसला आहे त्या भागात सी सी टी बसवा. शेतकऱ्याचे पाळीव जनावरे यांना संरक्षण मिळवण्यासाठी गस्त वाढवा तसेच बिबट्या सदृश्य प्राण्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा यासाठी अधिकचे पिंजरे बसवण्यात यावे म्हणून वन अधिकारी यांना सूचना केल्या. यावेळेस वनअधिकारी Shri Lokhande, D M Sawant, S M Ladkat, Shri Jagdale व इतर ग्रामस्थ मान्यवर उपस्थित होते.
मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.